Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे सोमवार, त्याच्यामुळे मम्मी ही कुर्ती वेअर केली आहे. तुम्ही जर माझे नेहमी व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या लक्षात येईल की ही कुर्ती मी कधी घेतली आहे. आणि चला मीच सांगून देते, ही कुर्ती मी I think Dadar मार्केटला घेतली होती. टू फिफ्टी रुपीजची कुर्ती आहे, पण कधी घातलीच नाही. आणि सोमवारी कसा उपवास असतो म्हणून मग मला जेव्हा आठवण राहते मी ट्राय करते की इंडियन कपडे वेअर करायचे, तर मी ही कुर्ती घातलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि देवपूजा करायची आहे तर देवपूजेची सगळी भांडी पण मी घासून घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर अजून एक गोष्ट मला आज अशी करायची आहे की मला मी आज तुम्हाला माझं वेट चेक करून दाखवणार आहे की माझं वजन किती आहे. सत्तर एकाहत्तर असेल. तर आता प्रशांतजींचं नाईंटी फोरचं सेवनवर आलं, म्हणजे त्यांनी जवळजवळ चोवीस किलो वजन कमी केलं. पुष्कळ पाच महिने लागले त्यांना, आता दहा तारखेला पाच महिने झाले. माझी हाईट जी आहे ती फाय थ्री आहे, पाच फूट तीन इंच. तर बऱ्याचदा मला विचारण्यात पण आलं आहे की ताई तुझं वजन किती आहे, तर माझं वजन सत्तर किलो आहे. माझ्या हाईटच्या अकॉर्डिंग माझं वजन फिफ्टी फाईव्ह टू सिक्स्टी, जास्तीत जास्त सिक्स्टी पाहिजे, तर ऑलमोस्ट टेन के जी जास्त आहे. आणि त्याच्यामुळे मी विचार करते की मी देखील प्रशांतजींनी जो डाएट फॉलो केला तो डाएट फॉलो करू असं, आणि आपलं वजन कमी करू. ॲक्च्युली मी डिसेंबरमध्ये करणार होते बरं का, त्याच्यानंतर मग डिसेंबरमध्ये पेरेंट्सला घेऊन आले. मग म्हटलं नाही आता हे आहे तोपर्यंत जाऊ देऊ, आपण नवीन वर्षाच्या सुरुवातीपासून करू. जानेवारीमध्ये मी बहिणीला घेऊन आले. मग मी विचार केला की ही गेल्यानंतर मग करू, करीना आणि बहीण गेल्यानंतर. म्हणजे कसं, खरं सांगू तुम्हाला तर फूड समोर असलं की माझ्याकडनं कंट्रोल नाही होत. आज माझ्या थ्रोटमध्ये पण जरा दुखतंय, तर मग मी विचार केला की आता बहिणीला आणि करीना गेल्यानंतर आपण स्टार्ट करू. तो आज आहे मंडे, तर आज माझा फास्ट आहे. तर तुमच्यापैकी पण बऱ्याच जणींनी कमेंट केले होते त्यावेळेस की नेमका तो काय आहे बॉ डाएट, आमच्याशी शेअर करा. परंतु प्रशांतजी घराबाहेर असायचे, ते बाहेर ताक वगैरे घेऊन प्यायचे, तर मी खूप सगळं किंवा साईटवर ग्रीन टी प्यायचे, तर डिटेलमध्ये मी कधी शेअर नाही करू शकली. पण मी विचार केला आपण स्टार्ट करतोय तर मी घरातच असते आणि मी सगळं तुमच्याशी शेअर करू शकते. तर बघूया आता मी किती महिने किती दिवस करू शकेल. मला फक्त दहा किलो कमी करायचं आहे वजन, एका महिन्यामध्ये पाच किलो कमी असं चॅलेंज घेऊन मी बऱ्याचदा एक महिन्यात पाच किलो कमी केलं आहे. पण हा जरा डिफरंट डाएट आहे. हा डाएट असा आहे की ज्यात तुम्हाला कार्ब्स बिलकुल नाही घ्यायचे. ह्या डाएटमध्ये भात पोळी तर नाही खाऊ शकत, पण त्याचबरोबर तुम्ही कुठलीही डाळ, आपण ज्या डाळी खातो तुरीची, मुगाची, उडदाची, मसूरची, कुठलीच डाळ तुम्ही नाही खाऊ शकत. त्याचबरोबर मठ, मूग, चणे, छोले, राजमा, चवळी हे पण काहीच नाही खाऊ शकत.
तुम्ही कुठलं फ्रूट नाही खाऊ शकत आणि फास्ट फूड, जंक फूड, मैद्याचे पदार्थ ते तर बिलकुल नाही खाऊ शकत. शुगर बिलकुल नाही खाऊ शकत. मग तुम्ही म्हणाल सोनाली एवढं सगळं नाही खाऊ शकत, मग नेमकं या डाएटमध्ये खायचं तरी काय? तर हा एक प्रोटीन डाएट आहे. या डाएटमध्ये तुम्ही फक्त आणि फक्त व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही पनीर, दूध, दही हे तीनच ऑप्शन तुमच्याकडे असतात. आणि तुम्ही जर नॉन व्हेजिटेरियन असाल तर मग तुम्ही मटन, चिकन, फिश, एग हे पण खाऊ शकता. आणि तुमचा जो स्वयंपाक आहे त्याला कुठल्याही प्रकारचं रिफाईंड ऑइल न वापरता तो स्वयंपाक तुम्ही साजूक तुपामध्ये बनवायचा आहे, ज्याला आपण देसी घी, गावठी तूप असंही म्हणतो, किंवा मग बटरमध्ये बनवायचं. वजन करायचं मशीन आहे, वेईंग मशीन आहे. आता मी हे ठेवते इथे. पण तुम्ही बघू शकता माझं वजन सेवन्टी वन पॉईंट पंधरा, एकाहत्तर पॉईंट पंधरा हे माझं वजन आहे. आणि कुणाकुणाचं नाही का खूप फास्ट वजन वाढतं, तर माझं वजन असंच आहे, खूप फास्ट वाढतं. तर मी योगा क्लासला जी जात होते तर लास्ट वीकपासून मी नाही जाते, कारण की मला जो स्लिप डिस्क आहे नाही आहे I don't know, कारण ते क्लिअरच होत नाही आहे. पण ते ग्रासवर बसून योगा होतो आणि मला खाली मांडी घालून बसायला खूप त्रास होतो. त्याच्यामुळे मी दोन महिने साधारण योगा केला आणि आता वन वीकपासून मी जात नाही आहे. दोन महिन्यालाही कमी केला, दीड महिना केला. फी भरली होती मी दोन हजार रुपये महिना, पण मी वन वीक झाला योगाला जात नाही आहे. तर सध्या आजच्या तारखेत तरी मी कुठलाही व्यायाम करत नाही आहे. मला तर सत्तर वाटत होतं, पण बघा एकाहत्तर आहे. मला लवकर कंट्रोल करणं गरजेचं आहे. वाढलेलं वजन नुसतं दिसायलाच खराब दिसतं असं नाही, तर ते त्याबरोबर अनेक आजार, अनेक प्रॉब्लेम देखील क्रिएट करतं. आणि मला डॉक्टरांनी सांगितलं असे की तुम्हाला जो इश्यू आहे स्लिप डिस्कचा, त्यासाठी तुम्ही वजन देखील मेंटेन ठेवलं पाहिजे. तर हेल्थच्या दृष्टीने पण आपलं वजन मेंटेन राहणं खूप गरजेचं आहे. तर आता तुम्ही बघितलं माझं वजन एकाहत्तर आहे. आज आहे तेरा जून, तर तेरा फेब्रुवारीला मी तुम्हाला दाखवेल की माझं वजन किती झालं ते. आणि तोपर्यंत मी जो काही डाएट करेल तो पण मी नक्कीच तुमच्याशी शेअर करेल. तसं पाणी पिण्याचा असा काही नियम नाही आहे की तुम्ही गरम पण गरम पाणी प्यायला पाहिजे, परंतु आता थंड वातावरण आहे बाहेर, थंडी आहे आणि त्यातल्या त्यात माझा घसाही थोडा खवखव करतोय, त्यामुळे मी गरम पाणी प्यायला घेतलं आहे. जस्ट हॉट वॉटर, ते पण गुनगुना घेतलं आहे, खूप कडक नाही. आज मी घरातले सगळे कर्टन बंद केले, कारण की मला असे कर्टन बंद आवडतात. ॲक्च्युली सनलाईट घरात येणं चांगलं असतं.
पण मला सगळं बंद करायला आवडतं, कर्टन वगैरे. आणि इकडे एवढं कन्स्ट्रक्शन चालू आहे ना, ते स्लायडिंग बंद असलं तरीसुद्धा कुठून येते धूळ माहिती नाही. खूप अशी वुडवर्कर, हे जे वुडवर्क आहे ना, इकडे अशी लेअर दिसते धूळची, म्हणून मी कर्टन वगैरे थोडासा एक ठेवला ओपन. तर चला आता हे पाणी पिऊन घेते आणि मग मला देवांची पूजा करायची आहे. तुम्ही बघू शकता दीड वाजले, दीड वाजलाय दुपारचे. दीड जरी वाजला आहे परंतु मला भूक नाही लागली आहे. पण तुम्ही बघू शकता हा एक कप भर मी दूध घेतलेला आहे गरम प्यायला. त्याच्यामध्ये मी काही ॲड केलं नाही, कारण की आपल्याला शुगर घ्यायचीच नाही आहे आणि माझा उपवास आहे, त्याच्यामुळे मग मी नुसतं दूध प्यायला घेतलेलं आहे. दूध पिल्यानंतर साधारण आता तीस चाळीस मिनटं झाले, तर मी एक वाटी दही खाणार आहे. म्हणजे मी दीडला खाल्लं होतं, तर आता दोन वीस झालेले आहे, तर एक वाटी भरून प्लेन दही मी खाणार आहे. काल जो मी शॉर्ट टाकला होता त्याला एका मैत्रिणीचा कमेंट आहे की मला तुला भेटण्याची खूप इच्छा होती, पण माझ्याबरोबर फॅमिली होती. तर म्हणजे माझ्या हे लक्षात नाही आलं की जिथे मी मंदिरात दर्शनाला गेली होती तिथेच होती का बुवा ती मैत्रीण, त्या ताई ज्यांनी कोणी कमेंट केलं आहे त्या. I think काल परवाच्या एका व्हिडिओमध्ये मी कढई दाखवली होती. माझ्या ते लक्षातही नाही आहे की खूप अस्वच्छ कढई असं. तर बघा, तुम्ही जर रेग्युलर व्हिडिओ बघत असाल, मी सांगते आता कसं मध्ये मध्ये मी चालली जाते आणि प्रशांतजी स्वतःच भाजी बनवता, तर त्यांच्या ना लक्षात राहत नाही आणि ते खूप भांडे जाळून ठेवता, कढया आणि दुधाचे पातेले मोस्टली जाळून ठेवता. ते गॅस चालू करून देता आणि विसरून देत विसरून जाता. इवन माझी कुकसुद्धा ॲक्टिंग करून दाखवत होती प्रशांत प्रशांतजींची की सर ऐसा रख देते हैं गैस पे और ऐसे दौड़ के आते हैं शिट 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 करके, क्योंकि जल जाता है. तर ते ना खूप भाज्या असे टाकून देतात, मोबाईल घेऊन बसता किंवा मग बारीक गॅस करून आंघोळीला चालले जाता. मी गेली होती बघा, मी सव्वीस नोव्हेंबरला नाही सव्वीस डिसेंबरला गेली आणि काहीतरी एकतीस डिसेंबरला आली मी, चार पाच दिवस. तर आणि सुक्या भाज्या बनवतात ते झाकण ठेवून. आणि माझे गॅस आहे ना सिमवर असे एकदम बारीक नाही चालत, ते मोठेच राहतात तर जळतात. आणि आता हिवाळा चालू आहे, ती तारेच्या घसण्याने मी भांडी स्वतःच घसते, भांड्यांना माझ्याकडे हेल्पर नाही आहे. आणि त्या तारेच्या घासण्याने जर खूप अशी ताकद लावून कढई घासली तर हाताची जी बोटं आहे ती सगळी काळी होऊन जातात. ते बोटं काळे व्हायचं काही असो, आता आज मी देवाची भांडी घासली, ते पितांबरीने सुद्धा भांडी घासल्यानंतर काळे होता, पण देवाचं घासताना मी एवढा विचार नाही केला, घासली मी. पण कढया मग मी एवढा जोर लावून काय अजून तरी घासल्या नाही. तर माझ्याकडून जेवढं क्लीन करणं शक्य होतं मी केलं, पण त्याच्यापेक्षा जास्त मी क्लीन करू शकत नव्हते, तर त्याच्यामुळे त्यांना ती अस्वच्छ वाटली असेल. आणि आता जवळजवळ पावणे सहा वाजले संध्याकाळचे. तर लाईनशीर मी आई, बहिणी, भाऊजाई सगळ्यांची फोन कॉलवर बोलली, प्रतीक, करीना. तर आता म्हटलं चला पनीर घेऊन येऊ, कारण पनीरच खायचं आहे मला. पण मग परत विचार केला की नाही, आधी पोळ्या करू, मग खाली गाईंना पोळ्या घेऊन जाऊ, गाईंना पोळ्या खाऊ घालू आणि मग येता येता तसंच विजेतामध्ये जाऊन पनीर घेऊन येऊ. तर आता चला गाईंसाठी पोळ्या करून घेते एकदा.
आणि गायींना पोळ्या खाऊ घालून जे मला समाधान लागतं ना, म्हणजे मी तुम्हाला ते शब्दात नाही सांगू शकत. जास्त नाही लावत मी, म्हणताना की गायींना देऊ नये असं पण म्हटलं जातं. गरम गरमच आहे. एक दोन ताईंनी देखील मला सांगितलं होतं की चिंचोका एवढा गुळ ठेवायचा बुवा पोळीमध्ये, आणि तुम्ही कधीच ठेवायला लागले, म्हणजे फार पूर्वी पण मला तो कमेंट आला होता ॲक्च्युली एका ताईंचा की ठेवायचं असं. आणि तुम्हाला तर सगळ्यांना कल्पना आहेच आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला किती महत्त्व आहे नाही का. आणि जणू काही त्या गायींची माझी दोस्ती झाली आहे. मला खूप छान वाटतं जेव्हा मी जाते आणि त्यांना सुद्धा तुम्ही जर बघितलं असेल काही व्हिडिओमध्ये त्यांना पण खूप आनंद होतो. मला बघून बसलेला असला तर लगेच असं पटकन उभ्या राहतात. तर चला आता गायींना पोळ्या खाऊ घालून येऊ एकदा. ॲक्च्युली मी तेव्हा बोलली ना की सहा वाजत आले, पण मी बघितलं तर साडेपाचच वाजले होते. आणि मग मला आठवलं की आपल्याला शिवलीलामृतचा अकरावा अध्याय पण वाचायचा आहे. तर मग शिवलीलामृतचा अकरावा अध्याय वाचला, सगळं आरत्या वगैरे म्हटलं, पु मंत्रपुष्पांजली वगैरे सगळं म्हटलं. गाईंना पोळी खाऊ घालायला आल्यामुळे हाही फायदा होतो माझा नेहमीच की देवाचं दर्शनही करून होतं. तर चला दर्शन करून झालं. आता मी विचार करते की एक सोसायटीला एक पंधरा वीस मिनिटाचा राऊंड मारते. म्हणजे माझ्या बाबतीत तर असंच होतं, काही चालू केलं तर काही नाही तर काही प्रॉब्लेम येतातच त्याला. जिममध्ये जात होती तर स्लिप डिस्कचा त्रास व्हायला लागला, म्हणून म्हटलं की आपण योगा ट्राय करू. योगा ऑलमोस्ट जसं मी म्हटलं दीड महिना केलं, परंतु सुरुवातीला ना एकवीस वेळेस ओंकाराचं उच्चारण होतं मांडी घालून, तर तेवढं होईपर्यंत मांडी घालून बसायला मला खूप त्रास होतो. आणि त्यानंतरही बरेचसे आसनं, कपालभाती, भ्रामरी, नाडीशुद्ध प्राणायामा, ते सगळं करत असताना मला बसणं म्हणजे अक्षरशः खूप कठीण होतं मांडी घालून बसणं. तर आज किती दिवसानंतर परत मी वॉक करते. आपला आपला वॉकच बरा असं वाटायला लागलं आता. तरी पण माझा विचार आहे परत जिम जॉईन करायचा, बघू आता. चाललाय म्हणजे विचार की आपण जिम जॉईन करून घेऊ. वेट ट्रेनिंग करणं गरजेचं असतं ह्या एजमध्ये, स्ट्रेंथ ट्रेनिंग करणं गरजेचं असतं. तर मे बी करेल मी लवकरच जिम जॉईन. खाली मंदिरामधनं फूल घेऊन आली. आता उद्या मकर संक्रांती आहे तर सुगड पूजण्यासाठी मला फुलं लागतील. त्याचबरोबर मी दोनशे दोनशे ग्रॅमचे दोन पनीर घेऊन आले, ज्याची की इथे एकशे वीस प्राईज आहे. आणि काकडी पण आणली आहे आणि टमॅटो आणले एक किलो. टमॅटो पण घेऊन आले, सॅलडला खायला कामं येतील.
पनीरवरती काही लाल तिखट, ऑरिगॅनो आणि नमक टाकलं आणि थोडीशी पिझ्झा सीझनिंग पण टाकते. ग्रॅम पनीर घेतलंय टोस्ट करून, थोडीशी फ्लावरची भाजी, कारण की मला नुसती भाजी माहीत नाही मी खाऊ शकेल की नाही. इथे एक काकडी आणि टमॅटो घेतलाय, इथे दही घेतलंय. तर हे आहे माझं डिनर. खाल्लं सगळं, घेतलेलं सगळं खाल्लं, परंतु मला एकदम असं फुल झाल्यासारखं फील होतंय. प्रशांतजींनी मला गेटच्या बाहेर बोलवलं. सर पोहोचलेले आहे, बरोबर पोहोचलो. माझ्यासाठी जागा तयार करता. ॲज ऑलवेज गाडीवर पसारा असतो गाडीमध्ये. हॅलो.
हॅलो.
आणि आम्ही इथे पोहोचून गेलेलो आहोत. मला घेऊन आले आणि कसे चालले पुढे पुढे घाई घाई. थंडीमध्ये गरम गरम छान वाटतंय. आपल्याकडे होळीला अशी फेरी मारता, पण इथे लोढी. चल अजून मारायची आहे. थंडीमध्ये गरम गरम अग्नीच्या जवळ छान वाटतंय जरा, मस्त. होळीची आठवण झाली लोरीने. लोढी लोढी लोढी. आणि चंद्र बराच जवळ आलेला आहे. प्रशांतजी सांगता की एकशे एक वर्षानंतर चंद्र असा जवळ येतो. <laughs> इथं पप्पी किती क्यूट आहे. चर्चा करायला लागून गेले. खालून जाऊन आल्यानंतर प्रशांतजींनी जेवण केलं. त्यांचं जेवण झाल्यानंतर मी भांडी वगैरे घासली. गॅसचा प्लॅटफॉर्म जो आहे तो चकाचक क्लीन केला, ॲज ऑलवेज रोज जसं आपण करतो तसं. प्रशांतजींचा दात तुटला इथला अर्धा, जो की बघा कळत पण नाही. त्यांना मी म्हटलं जाऊ द्या कशाला आता, नाही का. पण त्यांचं म्हणणं नाही नाही, ते बघा उद्याच्या उद्या लगेच रिपेअर.
उद्या लगेच त्याला रिपेअर करणार.
बाय the way मी तुम्हाला सकाळी सांगितलं होतं, तुमच्या जर लक्षात असेल तर, की मी आजपासून तुमचा डाएट स्टार्ट केला आहे. तर तुम्हाला काय आता तुमचा पाच वर्ष पाच महिन्याचा एक्सपिरियन्स आहे ना, पाच महिन्यात
माझा असा एक्सपिरियन्स आहे की त्याच्याने खूप डेफिशियन्सी क्रिएट होते.
बापरे किती खोटारडे हे, मी करू नये म्हणून सांगताय.
आणि हे जी स्किन लूज झाली, नाही नाही, हे सर्वीकडे जी स्किन लूज पडते ते काही म्हणजे चांगलं नाही आहे.
इथे यांची कुठल्या अँगलने स्किन लूज दिसते का? इथे थोडंसं ते प्रशांतजींना इतकं माझी स्किन माझी स्किन लूज झाली आणि मला पण म्हणजे मी करते तर त्याचं त्यांचं म्हणणं मी नाही करायला पाहिजे. बघा किती जाड दिसायला लागली मी.
नाही नाही, त्याची डेफिशियन्सी तुला माहिती आहे का? दात तुटायचं मेन कारण मला काय सांगितलं गेलं की कॅल्शियम डेफिशियन्सी झाली.
काय? अहो दुधामध्ये किती कॅल्शियम आहे, किती दूध पिलं तुम्ही? काही सांगता खोटारडे. कोण बोललं तुम्हाला? मला नाव सांगा तर.
डेंटिस्ट इथली.
कोणती डेंटिस्ट? डेंटिस्टला पण व्हिजिट करून आले?
हां,
बापरे, लयच हा माणूस लोकला घेऊन बापरे. तर बघा म्हणजे एखादे म्हटले असते ठीक आहे कर बुवा तू. आता बघा गाईज, मी यांच्या पुढे मी केवढी जाड वाटायला लागली.
तू एकदम व्यवस्थित आहे. तुझा हा चार्म आहे ना चेहऱ्यावरचा चालला जाईल. मी हां
चार्म कुठे चार्म दिसतोय तुम्हाला?
बघ, तू चालला जाईल, चालला जाईल. माझा चालला गेला ना पूर्ण.
नाही, मला जर तुमच्यात काही साईड इफेक्ट दिसले असते तर मी नसता केला ऑब्व्हियसली.
मग
पण
मी ते मला उलट असं वाटायला लागलं की मी जाडजूड लोकां बरं होतं. मला जरा हे असं
हे असं काय, याचं कायच मिनिंग समजायचं आता मी? नाही नाही, एकदम माझं ॲक्च्युली कधीचं सत्तर होतं, आता डायरेक्ट एकाहत्तरच्या पुढे दिसलं. सकाळी बघितलं ना, त्याला जर कंट्रोल नाही केलं ना मी पूर्वीसारखी परत ऐंशीच्या पुढे चालली जाईल. त्याच्यामुळे कंट्रोल करणं गरजेचं आहे, म्हणून मी आजपासून केलं आहे स्टार्ट. हे निगेटिव्ह बोलले असं नाही की ठीक आहे एखादा महिना कर तू.
मी कधीच अलाव करू शकत नाही, कारण तुला ऑलरेडी डेफिशियन्सी, तुला डेफिशियन्सी ऑलरेडी
नाही मी का तुम्ही काय आलो, कारण मी केलं आहे स्टार्ट. डॉक्टरने मला डेफिशियन्सीचे मेडिसिन दिले.
मागच्या महिन्यामध्येच डेफिशियन्सीचे एवढे रिपोर्ट्स आले. काय तुला माहिती आहे का, रेग्युलर डाएट माणसाने कधीच बंद नाही करायला पाहिजे, कमी करायला पाहिजे, कमी.
हां.
डाएट बंद करणे ही चूक मी केली, ती तू करू नको असं मी तुला माझ्या अनुभवातून सांगतो. पाच महिन्याच्या मी ते केलं जोशमध्ये, परंतु त्याच्यानी डेफिशियन्सीज क्रिएट होतात, माणसाला फिजिकल त्याचे प्रॉब्लेम सुरू होतात. दातांना आपल्या सवय असते कार्बोहायड्रेट म्हणजे आपण चावून खातो, इथं चावायला काही खायलाच काही नाही, तर चावायला काय, मग ते दातांचा प्रॉब्लेम झाला. असे खूप प्रॉब्लेम असतात.
नाही, मी मी बोलली ना सकाळी की मी एक महिन्यासाठी करणार आहे, एक महिना करून बघते. मला काही खूप काही बारीक नाही व्हायचं आहे आता. डॉक्टरांनी सुद्धा मला, नाशिकच्या काकतकर डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं होतं की तुम्ही साठ वजन ठेवा, तुम्हाला जो स्लिप डिस्कचा प्रॉब्लेम आहे त्याच्याने पण प्रॉब्लेम येऊ शकतो. आणि हल्ली म्हणजे आत्ता जेव्हा मी बोलते तेव्हा सुद्धा माझ्या तळपायांचे अक्षरशः म्हणजे बर्निंग होते, बर्निंग जळतायत माझे पाय. तर वेट वाढणं हे सुद्धा वेट वाढणं हे सुद्धा माझ्या त्या प्रॉब्लेमसाठी चुकीचं आहे.
मग ते सुद्धा एक डेफिशियन्सीचं लक्षण आहे.
म्हणून मी एक महिना ट्राय करून बघणार आहे. मला वाटलं यांच्याकडे बोलायला नाही, हे बोलतील छान छान, पण काही नाही, प्रशांतजी निगेटिव्ह बोलले तर मी
निगेटिव्ह म्हणजे का जे लोक
हा मला डेफिशियन्सी वगैरे माझ्या काळजीपोटी, पण मी जास्त दिवस नाही, यांच्या इतकं पाच महिने वगैरे नाही, जस्ट एक महिना ट्राय करून बघणार आहे.
हां.
बघू एक महिन्यामध्ये पाच एक किलो तो आरामशीर होऊन जाईल. प्रशांतजींचं आठ किलो झालं होतं, पाच एक किलो कमी झालं तरी बस आहे. परत मी माझं माझं नॉर्मल रुटीन. आता प्लीज मी एक महिना म्हणते, तर आता हो म्हणा, हो म्हणा.
खरे.
एक महिना करते. उद्या मला खूप सगळं काय घेऊन याल?
पनीर.
हा, <laughs> कारण इथून विजेतामधून पनीर आणा म्हणजे परवडणार नाही. उद्या प्रशांत आणतील पनीर. तर चला, आजचा दिवस असा होता. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि प्रशांतजींचा प्रशांतजी छान दिसत आहे का त्यांच्या म्हणण्याप्रमाणे म्हातारे वाटायला लागले हे कमेंट करून सांगा.
मी
आणि हा व्हिडिओ बघितला, बोला काय म्हणत होते? हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. Thank you so much.
Good night.
Bye bye, good night.
आणि तुम्हाला पूर्ण पुन्हा सॉरी, तुम्हाला आजच्या पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आजची पौर्णिमा ही थोडी वि थोडी विशेष. हे जे नैसर्गिक चक्र आहे याच्यामध्ये हा दिवस येणं म्हणजे त्याला एकशे एक वर्ष उलटायला लागतं. असं अशा प पद्धतीचा हा दिवस आहे आजचा. त्यामुळे आजच्या त्या दिवसाची ह्या दिवसाची आजच्या पौष पौर्णिमेची तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
एकशे एक वर्षांनी हा दिवस आलाय का आजचा?
हो.
चला, तुम्हाला माझ्याकडूनही खूप खूप शुभेच्छा.